रामकृष्ण हरी मंडळी, मी रेश्मा स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही आहोत शेतकरी. हा आहे आमच्या शेतामधला गोसावळा. हा सुंदर हिरवा आणि कवळा गोसावळा आहे. या गोसावळ्याचे 3 ते 4 प्रकारात वर्गीकरण करून नंतरच तो भाजी मार्केटला घेऊन गेला जातो. तेच निवडण्याचं काम इथं चालू आहे. यामध्ये सरळ गोसावळा, वाकडा गोसावळा आणि त्याहून वाकडा गोसावळा असं 3 ते 4 प्रकारात याचं वर्गीकरण केलं जातं. या गोसावळ्याच्या प्रत्येक वर्गीकरणाला वेगळा दर दिला जातो. आपल्या इथे मोठे भाजी मार्केट नसल्या कारणानं खूप मोठ्या प्रमाणात भाजी असल्याने ही भाजी पुणे भाजी मार्केटला पाठवण्यात येते. व्यवस्थित कॅरेट भरून, वजन करून आणि पॅकिंग करून नंतर हे पुण्याला पाठवलं जातं. तुम्हाला असे शेतीचे व्हिडिओ बघायला आवडतील का? मला नक्की कमेंट करून सांगा आणि गोसावळ्याला तुमच्या इकडे काय बोलतात तेही सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी.